गारगोटीतील मौनी विद्यापीठात सुरू असलेल्या अन्यायाच्या प्रकरणात अखेर प्रशासनाला नरमाई नव्हे तर गुडघे टेकावे लागलेत. वर्षानुवर्ष कर्मचाऱ्यावर अन्याय करत वेळकाढूपणा करणाऱ्या प्रशासनाची पोलखोल होताच अखेर लेखी आश्वासन देण्याची वेळ आली. आत्मदहनाचा टोकाचा इशारा देणाऱ्या कर्मचाऱ्यानं हा इशारा मागे घेतल्यानं एक मोठी अनुचित घटना टळली असली तरी या अन्यायासाठी जबाबदार कोण हा प्रश्न कायम आहे. गारगोट येथील मौनी विद्यापीठात तब्बल 21 वर्ष प्रामाणिक सेवा बजावूनही शिक्षक भरती प्रक्रियेत सचिन श्रीपतराव देसाई यांना जाणीवपूर्वक डावलण्यात आल्याचा गंभीर आरोप होता. आश्वासनांवर आश्वासनं देत वेळ मारून नेणाऱ्या प्रशासनानं प्रत्यक्षात मात्र नातेसंबंधाच्या जोरावर भरती केल्याचा आरोप देसाई यांनी केला होता. या प्रकरणात विद्यापीठाचे अध्यक्ष आमदार सतेज पाटील, तत्कालीन प्राचार्य आणि सध्याचे संचालक डॉक्टर PB Patil, अधीक्षक अरविंद देसाई तसंच वरिष्ठ लिपिक मकरंद सोनार यांनी नोकरीबाबत दिलेली आश्वासनं कागदावरच राहिली. प्रत्यक्षात मात्र कर्मचाऱ्याच्या तोंडाला पानं पुसून इतरांना कायम करण्याचा डाव रचल्याचा आरोप अधिक तीव्र झाला. या अन्यायाला कंटाळून सचिन देसाई यांनी शिक्षण सहाय्यक संचालक, विद्यापीठ प्रशासन, तहसीलदार तसंच भुदरगड पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल केल्या. न्याय मिळत नसल्यानं अखेर त्यांनी प्रजासत्ताक दिनी गारगोटीतील हुतात्मा स्मारक क्रांती ज्योतीसमोर आत्मदहन करण्याचा थेट आणि टोकाचा इशारा दिला होता. या गंभीर घटनेची बातमी B न्यूजनं प्रसारित करताच मौनी विद्यापीठ प्रशासनाची गाळण उडाली. प्रकरण चिघळण्याची शक्यता लक्षात येताच पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या दालनात बैठक घेण्यात आली. या बैठकीत अखेर मौनी विद्यापीठ प्रशासनानं सचिन देसाई यांना कायमस्वरूपी नोकरीत सामावून घेण्याचं लेखी आश्वासन देत माघार घेतली. लेखी आश्वासनानंतर सचिन देसाई यांनी आत्मदहनाचा इशारा मागे घेतल्याचं जाहीर केलं. या प्रकरणामुळे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष मौनी विद्यापीठाकडे लागलं होतं. विद्यापीठ प्रशासन या प्रकरणाची जबाबदारी निश्चित करून दोषींवर कारवाई करणार का की पुन्हा हे प्रकरण दडपलं जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.